श्री गणेशाय नमः. पुन्हा म्हणे लक्ष्मीपती, ऐक गरुडा श्राद्ध पद्धती, सहा मासाची होता समाप्ती, भवपदपुरा प्रति प्रीत जाई. तेथे आपदा निवार, वैतरणी नदी महादुर्धर, पयष्णक धर्मसार, तिचा विस्तार शत योजनी. नाना जंतु सकीर्ण लोह संचोचे पक्षीगण, तटी जिच्या विराजमान, वाळू संपूर्ण तप्त जिची. आणि आता अध्याय पाचवा सुरू होतो. मागच्या अध्यायात आपण पाहिलं, पाचव्या महिन्याचा टप्पा पार करून सहाव्या महिन्याला जीवात्मा पुढे चाललेला इथपर्यंत ऐकलं. आता सहाव्या महिन्याच्या टप्प्यामध्ये भवपदपूर नावाची नगरी लागली आणि इथं फार मोठी भयान नदी लागली. या नदीचं नाव आहे वैतरणी नदी. ऐकताय ना सगळे? सहाव्या मध्य महिन्याच्या टप्प्याला भवपदपूर लागलं आणि या भवपदपुरामध्ये वैतरणी नदी लागलेली आहे. आणि या वैतरणी नदीमध्ये आहे काय? पाणी नाही बरं का. ऐकताय ना सगळे? रक्तपोहाची घाणेरडी नदी आहे. रक्तपोह, अनेक किडे जंतू त्याच्यामध्ये वळवळ वळवळ करतात. अतिशय घाणेरडा दुर्गंधी आहे. तिथं नाना प्रकारचे पक्षी होते, त्यांच्या चोची अशा जणू लोखंडाच्या तलवारीच्या धारेवाणी आहे. त्याच्या नदीची त्या नदीच्या कडेची जी वाळू आहे ती लाल लाल तापलेली आहे. अपार पेने डबडबीत भयानका पार दिसत, वृक्ष छाया विवर्जित, सहस्रच्या कैवर्त तेथे असते. ते प्रेता पुढे येऊनी नाना प्रकारच्या बोलते वाणी, तो गोदान स्वास्थानी अथवा अन्य स्थानी करविले. आणि त्यावेळेला त्या नदीच्या काठावर हा जीवात्म्यालाही यमदूत नेऊन उभे करतात. वाळवंट घनदाट असं तापलेलं लाल लाल झालेलं, वरून पण भयान ऊन लागतंय, कुठं सावली नाही, काटेरी झाडं आजूबाजूला, अगदी बरच्यासारखी त्याची टोके. आणि एवढ्या भयान अवस्थेमध्ये समोरची नदीचं विचित्र पात्र, इतकं विचित्र की अंगावर शहारे उभे राहतील. रक्तपोहाची घाणेरडी नदी म्हणल्यावर काय बोलायचं. त्याच्यामध्ये किडे मकोडे वळवळ करतात आणि इतका दुर्गंधी सुटलेला की सर्वसामान्य माणूस तिथं थांबूच शकत नाही. पण नैलाजानं यमपुरीच्या वाटेला ही सावी आलेली, टाळता येत नाही. तर शेकडो कोस पात्र पसरलेलं आहे. त्यावेळेला काही नावाडी नावा घेऊन येतात आणि ते नावाडी तिथं उतरतात, पळत पळत ह्या जीवाच्या पुढे उभे राहतात येऊन आणि त्याला विचारतात, काय रे बाबा, मृत्यूलोकामध्ये गायदान केली होती का? काही पुण्य केलं का?
असल्या या नौके हात बैसोने चलावे त्वरित, केले नसल्या या नद्यात महाडोहात बुडून जाई. ऐशे कैवर्त भाषण करती यास्तव वैतरणी धेनो विप्राप्रती विधिपूर्वक पात्राप्रती पात्राची गणती ऐक किंचित. मग त्याला ते नावाडी विचारतात की काय रे बाबा, तू म्हणजे काही दान केलं का, काही दानासारखं दान केलं का? नसन केलं तर तुला यातून बुडून मरावं लागल, तुला जाता येणार नाही. तुम्ही आम्ही गायीची सेवाच नाही करत तर पुण्य घडेल कसं? गरुड पुराणाचा दहावा अध्याय आपल्याला येणार आहे पुढं. आल्यानंतर त्यात गायीचं महत्व काय ते आवर्जून ऐकण्यासारखं आहे. हा, रोज गायीची सेवा केली तर रोज गाई दानाचं पुण्य आहे. आम्हाला रोज गाई सोडायची, चारायची, बांधायची. आमचं भाग्य आमच्या घरी आहे ती दैवयोगाने. प्रत्येकाच्या घरात गाई असली पाहिजे, गायीची सेवा केली पाहिजे. तर ज्यानं गायीची सेवा केली नाही, गाई दान केलं नाही, त्याला सहाव्या महिन्याला ही भयान नदी लागली आणि याच्यामध्ये बुडण्यासाठी बुडल्याशिवाय त्याला पर्याय नाही या घाणेरड्या नदीत रक्तपोहाच्या. तर ते सरळ सरळ म्हणतात, बघ तुझ्याच्याने जमते का, केले का तू पुण्य, नाही तर बुडून मर्या. असल्या या डोहात बैसोने चलावे त्वरित, केले नसल्या या नद्यात महाडोहात बुडून जाई. आईशे कैवर्त भाषण करती यास्तव वैतरणी देनो विप्राप्रती विधिपूर्वक पात्राभूत प्रती पात्राची गणती ऐक किंचित. मग त्यावेळेला ते नावाडी म्हणतात की तर तू तसं काही पुण्य केलं असेल गाईदानासारखं तर तुला आम्ही पलीकडे नेऊ, नाही तर तू काय आमचा सोयरा नाही, तू जा म्हणले बुडून बुडून मर्याद. काय घेणं देणं नसतं. अहो तिकिटाला पैसे नसलं तर कंडक्टर सुद्धा माणसाला उतरवतो ना गाडीतून. तुम्ही तिकीट नाही घेतलं उतरा खाली, मधीच कुठंतरी देईन सोडून, म्हणजे नियम आहे. तसं तिकडं सुद्धा स्वर्गाच्या वाटेला आपण जीवनभर केलेलं पुण्य पाहिजे तर स्वर्गात सुखाने जाता येईल, नाही तर तिकडेही दुःख आहे बुवा. स्वर्गात सुखाचं नाही. काही लोक म्हणतात मेल्यानंतर लय सुखाचं होईल आमचं, बरं होईल. काही बरं नसतं, लय अवघड आहे उलट. इथं बरं आहे, नामस्मरण करता येईल, तिकडं काही चालणार नाही. पात्र एक विद्वान ब्राह्मण अथवा करी जो तपाचरण, या सर्व पात्रात उत्तम दान नाही शूद्रान्न भक्षिले जेणे. सोमपाना समान ब्राह्मणाचे अन्न, अमृतपम क्षत्रियाचे जाण, सुशील वैश्याचे हविरान्न आणि शूद्रान्ना अन्न हा सम. ब्राह्मणांना जरी न मिळे तरी क्षत्रिय वैश्याचे चांगले, शूद्राचे अन्न सूक्ष्मबले, पक्क बोलिले उचिष्ट निंद. भगवंत सांगतात की गरुडा, मग हे गायीदानाचं पुण्य सहाव्या महिन्याला आहे. तो ब्राह्मण कसा पाहिजे की शास्त्री पाहिजे ना, त्यानं कोणाचं पाणी सुद्धा पित नाही, कोणाचा स्पर्शही करून नाही घेत. कोणी म्हटलं ना पाया पडायचे महाराज, टंगड्या पुढं करून बसणारा ब्राह्मण नसावा.
नाही नाही, नियमाने तो नाही नाही योग्य. त्याने म्हटलं पाहिजे आम्ही सोवळ्यात आहे, तुम्ही तिकूनच पाया पडा. तो शास्त्री ब्राह्मण असतो. तर ब्राह्मण खुशाल पाय जोडून बसतात पुढं. त्याला सोवळ्यात पाळायचं कळत नाही. त्याला कोणी म्हटलं की बा काका तुम्हाला थोडा चहा करू का? अहो चहाच काय, मी सकाळचं जेवलंच नाही, खाऊन घ्या.
आमच्या गाडी बाबाला पाया पडून घेतात.
तो ब्राह्मण कुठेही हादडितो, म्हणतो ब्राह्मण नाही, आम्ही घरून पाणी का आणतो, आम्ही ब्राह्मण नाही, शेतकरीच गाठी आहे, पण नियम किती कडक आहेत. हा, जेवण नाही, पाणी नाही, का आपल्या आपल्या घरचं, इकडं नाही बाहेर. म्हणून हे नियम आहेत, हे सगळ्यात जास्त ब्राह्मणाने पाहिले पाळले पाहिजे. तुमचं आमचं सोडा. मग ज्याने हे पाळलं नाही तो ब्राह्मण शास्त्री नाही, त्याला हे शास्त्र कळत नाही. मग गाई दान कोणाला करायची? शास्त्री ब्राह्मणाला करायची. कितव्या महिन्याला करायची? सहाव्या महिन्याला. आलं लक्षात? कशासाठी करायची?
आपल्या माणसाला
ऐकताय ना सगळे तुम्ही?
हो.
आपल्या माणसाला सुख मिळण्यासाठी.
हा,
नदीतनं पुढे जाण्यासाठी.
ही नदी लक्षात ठेवा पहिली, वैतरणी नदी रक्तपुवाची, आणि ती नदी पार जा करण्यासाठी सहाव्या महिन्याला गाई दानाचं पुण्य.
हा.
ते आपण जिवंतपणे केलं नाही तर मृत्यूनंतर आपलं काही खरं नाही, मागचे काही करत नाही. मेल्यानंतर दावा करतील तर हराम आहे, आतापर्यंत तरी करतात लोक, पुढचे करणार नाही. मग ते जाऊ द्या मरू द्या, काय त्याचं घेऊन बसतात, याला आता काय त्याचं राहील.
गेला आता.
<laughs> बरोबर बोलले. ऐशे शास्त्र व्यक्ती बोलती, जे विप्र शूद्रान्न भक्षिती, कर्म करिता त्यांची पापे जाती, नाही निष्कृती पक्वान्न भक्षिल्या. उपाधिस्तव शूद्रान्न ब्राह्मणाशी देई आपण, देता घेता दोघे जण नरक दारुण भोगिती. आपल्याला जे दान करायचे ते दान सुद्धा शुद्ध अंतःकरणाने करावं. नाही तर काही लोक म्हणतात महाराज अहो चिकार दान होतं आमच्या घरात, भिकारी भंडारा आलं तरी आम्ही घरात घेऊन जेवाय खावाय घालतो. ज्या दिवशी तुम्ही हे बोललात की आम्ही हे करतो त्या दिवशी तुमचं पुण्य शून्य झालं, तुम्ही केलेलं दान घडणार नाही. मग तुम्ही हे का नाही सांगत काही लोक की बाबा महाराज आम्ही बऱ्याच लोकांना फसून चिक्कार पैसा लुटला, हे कोणी सांगेल का उघड्यावर? अमक्याची अमुक जमीन विकली, एवढ्या एवढ्याला स्वस्त्यात घेतली, स्वस्त्यात विकली, आम्ही एवढी एजंटी घाली, बोलणार का माणूस? कोणाला पाहून काय मनात बोलला? गावातल्या गावात वैरीपणा असला तर एखाद्याला पाहिलं ह्याचं वाटलं होत्या कशाला माझ्या पुढं आला, तर सांगणार का कोणाचा तिरस्कार केला म्हणून? अनेक गोष्टी अशा आहेत की त्या भोगाव्या लागतात. तसं दान सुद्धा मनात असावं. उजव्या हाताने दान करावं, डाव्या हाताला कळून देऊ नये, हे खरं दान आहे. आणि मनात ठेवूच नाही मी अमक्याला खाऊ घातलं, हा, कारण ते अन्न दान करणं हे पुण्य त्याशिवाय घडत नाही. आणि जे लोक चांगलं अन्नधान्य दान करत नाही ते दोघंही नरकाला जातात. ना ते खराब दिल्यानंतर त्यालाही पचत खाणाऱ्याला, त्यालाही गडगडतं आणि देणाऱ्यालाही गडगडतं.
जे ते दोघांनाही पचलं पाहिजे, ते खाणाऱ्यालाही पचलं पाहिजे, देणाऱ्यालाही पुण्य लागलं पाहिजे, तर ते पुण्य. शूद्रान्न ब्राह्मणास्तव पचन करी द्विजातम मानव अनुमोदन देता भक्षिता ते सर्व नरक भौत भोगिते. चांगलं अन्न चांगलं धान्य जर दान नाही केलं तर ते पुण्य घडत नाही. तस्मात सर्व शूद्रजनी अमान्य द्यावे ब्राह्मणा लागवणे महायज्ञाचे फळे तुकेनी पावे निधानी खगेश्वरा. सनिकृत विद्वान ब्राह्मणा त्याचे न करावे अतिक्रमण ज्वालित अग्नी टाकून नक्की जे हवन भस्मा माझी. तुम्ही होम यज्ञ केला तर होम यज्ञामध्ये जिथं अग्नीचे जाळ निघतो त्या अग्नी जाळामध्ये काय केलं पाहिजे, आहुती टाकली पाहिजे. हे ब्राह्मण काका सांगतात टाका आहुती, मी मंत्र म्हणतोय तुम्ही टाका आहुती, आणि हा इकडं राखट टाकत राहिलं तर ते पुण्य लागत. जिथं अग्नीचा जाळ निघतो ना त्या जाळावर त्या आहुती टाकल्या पाहिजे. तसं शास्त्र जे आहे, तुम्ही सत्यनारायण करा, होम करा, यज्ञ करा, काही करा, पण ते शुद्ध सात्विक ब्राह्मणाच्या हाताने झालं पाहिजे. पटतंय का? त्याला ते कळालं पाहिजे आणि केलेलं साफल्य झालं पाहिजे. न की जे ब्राह्मण अतिक्रम आचार दूषित विप्र परम आचार्यच नाही उत्तम अलंकृत परम तपविधीने. केवळ विद्या केवळ तप एकेच नाही पात्ररूप दोन्ही असती ते स्वरूप ब्रह्मरूप पात्रतेचे. ब्राह्मणाला तप सुद्धा पाहिजे, विद्या पाहिजे, हा त्याला श्रुती शास्त्राचं ज्ञान पाहिजे. दोन्हीतलं एक जरी कमी असेल तर तो ब्राह्मण आंधळा आहे, त्याचा शास्त्रविधी होत नाही. महामंत्र मात्र अध्यायन तो पवित्र आचार संपन्न नाही पवित्र चतुर्वेदी ब्राह्मण सर्व भक्षण सर्व विकीजो. पात्र लक्षण ही नजरी तरी पात्र पंक्ती तवास करी पंक्ती पावन योगी पात्र सरी पावत श्रुती उर्गारी निचे. भगवंत सांगतात तो पात्रतेचा पाहिजे. हा तो अपात्र ब्राह्मण नाही चालत, तो काही खातो, काही बोलतो, कशी पूजा करतो. हा काही काही ब्राह्मण तर अशी पूजा करतात की बस गडबड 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 काय चालत, दवा पुंडलिकावर देव होतो, काही एका अध्याय झाला वाटतं सत्यनारायणाचा. काल परवाच्या दिवशी आमच्या गावात हे झालं, कोणीतरी सत्यनारायणाची पूजा झाली. तुमच्या इकडे नांदेगावचा ब्राह्मण आला होता, देशपांडे म्हणून. इतकी सुंदर पूजा सांगितली त्यांनी, असं वाटायला लागलं की हे घरातलं सगळं काम सोडून तिकडंच जाऊन ऐकत बसावं. अहो कीर्तन सुद्धा पिकअप आणि इतकी गोड पूजा सांगितली. देशपांडे काका काय गेले आमच्या वास्तूच्या ठिकाणी पण आले, फार गोड माणूस. असे ब्राह्मण पाहिजेत, नाही तर उपयोग नाही ब्राह्मणांचा. त्याला शास्त्र कळालं पाहिजे, त्याचा उच्चार कळाला पाहिजे, त्याच्या अर्थ समजल्या पाहिजे, तर तो विधी. नाहीतर आणला ब्राह्मण केला विधी, काही उपयोगाचा नाही, पापही नाही पुण्यही नाही. जसं गाढवानं शेत खाल्लं की, बोला की तुम्हाला येतं ना बोलता, गाढवानी शेत खाल्ल्यावर काय होतं? पाप नाही, हा पुण्य आहेच की. तोही प्राणी आहे. गायीने खाल्ल्यावर पुण्य होतं आणि गाढवानी खाल्ल्यावर काय पाप होतं का? गाढवामध्ये देव नाही का? मग पाप नाही पण पुण्य आहेच ना. तसं ब्राह्मण आहे म्हणून पूजा करायची, पण त्या पूजेचं जे फळ आहे ते त्या घराला मिळत नाही. म्हणून शास्त्री ब्राह्मणाच्या हाताने पूजा व्हावी. आता शास्त्री फार कठीण आहे, दुर्मिळ एखादा अर्धा ब्राह्मण आहे त्याच्या हाताने करून घ्यावं. ब्राह्मणाची दोन नेत्र श्रुती स्मृती अति विचित्र, एक नसल्या काना नर अंध निर्धार दोन्ही नसता. श्रुतीशास्त्राचं ज्या ब्राह्मणाला ज्ञान नाही त्याच्या हातची पूजा अर्धवट असते, ती घडत नाही. आंधळ्याच्या हाताने पूजा करणं चुकीचं आहे. ज्ञानी जो क्रियारहित तो पशु समान निश्चित, अज्ञानी आणि क्रिया करीत तो ही अंधवत जाणी जे हे. पंक्ती मूर्धने जैसा ब्राह्मण तैसा पंक्ती सर्व म्हणून यात उत्तम ब्राह्मण पाहुन आद्यस्थान तयासी द्यावे. वैतरण्याधिक जी दाने असती प्रेत उपकारा कारणे उत्तम ब्राह्मण महायत्ने पाहून नेमाने पै द्यावे. वैतरणी नदी म्हणजे रक्तपोहाची घाणेरडी नदी. सहाव्या महिन्याला गेलेल्या माणसाला पार करण्यासाठी मागच्यांनी म्हणजे त्याच्या घरच्यांनी काय करायचं सहाव्या महिन्याला? गाई दान केली पाहिजे. बरं, गाई कोणाला द्यायची दान? अशा बाबनाला दान द्या की त्यांनी एकूण चाकांना नेली पाहिजे. घडलं का पुण्य मग? हा, तो तर तिकडे वैतरणीत सापडला, आपण अजून मोठ्या वैतरणीत सापडू, असं पुण्य नको. त्याला दिलेली गाय त्याने सांभाळली पाहिजे, तिचं सेवा केली पाहिजे. अशा ब्राह्मणाला गाय दान झाली पाहिजे, तर तो पुढं वैतरणी नदी तरेल. आता त्या ब्राह्मणाने मध्येच बाजार केला की वैतरणी राहिली जागेवर. षण्मासाच्या अवसानी गाई द्यावी गाय वैतरणी नदी तरुणी तो प्राणी तृप्त मनी होतसे. पुढे प्रेत भवपतपुरे भोजन करुणी दुःखद नगरे पावणी भोजनानंतरी नानाक्रंदपुरे प्रेत जाई. सहाव्या महिन्याला सहाव्या मासाचं महिन्याचं सहाव्या महिन्याचं आणि भोजन झाल्यानंतर तो जीवात्मा पुढे निघालेला आहे त्या दुःखद नगरीतून. काय नगरीचं नाव आहे सहाव्या महिन्याच्या? नाही समजलं, फक्त नदी लक्षात राहिली, वैतरणी. बव्वपद, बव्वपद नावाची नगरी सहाव्या महिन्याची, आणि तिथं ती वैतरणी नदी. आता इथून हा जीवात्मा पुढे निघालेला आहे. नाना क्रंदगण पाहुणी आपणही रडे दीर्घ स्वराणी, जी दाने केले स्वास्थानी ती महामार्ग आणि सुख देई. दुष्ट प्रारब्ध योगे करुणा दानी विन्मुख जे नर दान ते स्थावरणी स्वच्छ मान वैनते असदन असताय. भगवंत म्हणतात आपण जर चांगलं कर्म केलं तर त्याचं चांगलं फळ मिळतं, परंतु जर एखाद्याला अन्न पाण्या वाचून आपल्या आपल्यामुळं जर तो उपाशी मेला तर मोठं पाप लागतं.
कोणाही जीवाचा न घडो मस्तर वर्म सर्वेश्वर पूजनाचे. आपल्यापासून कोणाचा तिरस्कार होऊ नये, आपल्यापासून कोणाला काही मर्मभेदी शब्द लागू नये, हीच खरी ईश्वराची पूजा आहे आणि ती आपल्याकडे नियमाने घडली पाहिजे. धनवंत आणि अदातार, दरिद्री आणि अतपस्वी नर, चांडाल दोघे समग्र भाषा व्यवहार करू नये. ते ते मासिक जेवणे सुसुप्ता नगरे तृप्त होणी, जाई ते ते अवयव दहणी अतिपीडा पावतशे. ते ते उपान वस्त्रछत्र गुर आराम सुरालय विचित्र, वृक्ष पाणी विनता आणि प्रकार येईल स्थान नर सुख पाहावे. भगवंत सांगतात दरिद्री माणसाच्या आणि ज्यानं तप करत नाही, पापी चांडाळ आहे, त्या दोघांच्या संग राहण्यात अर्थ नाही. कारण दरिद्र्या संग खायला मिळणार नाही, आपल्याला उपाशी राहावं लागेल. आणि चांडाळ, चांडाळ म्हणजे जो याच्या त्याच्या टिंगलटा गोळ्या करतो, तो ज्ञान देण्याऐवजी आपल्याला दुर्गुणाला घेऊन जाईल. चांगलं करेल का आपलं तो? दोघांची संगत नसावी असं भगवंताने सांगितलं. तिथून पुढं सुसुप्त नावाच्या नगरीमध्ये जीवात्मा गेला, तिथं त्याच्या शरीराचे हात पाय क्षीण झाले, त्याला अत्यंत दुःख झालं आणि त्याच्यासाठी त्या सातव्या महिन्यामध्ये उपारणं, छत्री, चप्पल असे आरामदायी वस्तूकाचं दान सांगितलेलं आहे. तिने त्या जीवाला गेलेल्या ती गती मिळते. एक दशमासी रौद्रपुर जेवणी तेथे पयवर्ष नगर पावे तेथे मेघा निवारू कोपे अपार वर्षते. पूर्णावस्त्रदाने करुणा ती पीडा होय निवारण पुढे शिताळ्या पुरी जाण द्वादश मासाने जातशे. एक एक महिन्याचा टप्पा, अकरावा महिना संपला, बारावा सुरू झाला. त्या प्रत्येक महिन्याच्या टप्प्याला उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, जसं आपल्याला गरज आहे उन्हाळ्यात पाण्याची, थंडीमध्ये हिवतो माणूस, तिथं काय पाहिजे उभारेची. ह्या ज्या आपल्या मूलभूत गरजा आहेत त्या जीवाला त्याचे पण गरजा आहेत. जे आपल्याला लागतं ते त्याला लागतं, म्हणून त्याच्या नावाने तेवढं सगळं दान त्या त्या महिन्याला महिन्यामध्ये केल्यानंतर त्या जीवाला त्याचं सुख मिळतं. तेथे शीता शीते पिढा पावत कंपायमान रुदन करीत आपुले बांधव आठवीत म्हणे उपकार करीत कोणीतरी. कापसाचा अंगरखा करुणी दान दिलेल्या शीत निवारणी सुख पावत मी स्वास्थानी सुवस्त्रे आणून दिली असता. मी माझ्या अभिमान दोषे अथवा पाप दूषण मिशे किंवा आदेश काल दिवशे श्राद्ध दोष केल्या इत फळती. त्या जीवाला सगळ्या गोष्टी आठवतात. मी जिवंतपणे अन्न वस्त्र कशाचं दान केलं नाही, मी अभिमान करत बसलो, आता माझं कोणी सोडवणार नाही. त्याचं दुःख आहे त्या जीवाला.
उपकाराच्या लोभे करुण किंवा संकटी पडता जाण केली असता आपण अश्रद्धेने न फळती माते. यस्तवदान श्रद्धायुक्त केले असते शास्त्रोक्त ते होते उपकारभूत दुःख बहुत होता येथे. पुन्हा एकदा हा विचार आला, श्रद्धेने दान करा. कसं करा? श्रद्धेने. त्याच्यामध्ये काहीतरी आपला आशा नको कशाची, की बुवा मी ह्याला दान केले कधीतरी ह्या माझ्या कामाशी मला कुठंतरी मिळेल, ही पण अपेक्षा चुकीची आहे.
हम्म.
मी दुसऱ्याला दिलं मला काही मिळेल, मिळवायची अपेक्षा नाही, ते मिळणारच आहे. चांगल्या कर्माचं फळही चांगलंच मिळत असतं. म्हणून अपेक्षा न ठेवता जे केलेलं पुण्य ते जीवात्म्याच्या सोडवणुकीसाठी स्वर्गाच्या वाटेने त्याच्या मागं मागं येतं, त्याला कुठं जळाई पोचू देत नाही. अशा प्रकारे बारा महिने तो जीवात्मा प्रवास करतो. ऐशे प्रेत चिंता दूर मग पाये दिशा समग्र परिशिताचा परिहार न दिशे समोर कुठे. यास्तो प्रेत दशे दान बांधवी करावे आपण देव उपयोगी संपूर्ण पदार्थ पाहून तेचे द्यावे. मग ते ते सुखे जेवणे बहुभीत पुरा जाये प्राणी अन्वर्त नाव तया लागुनी बहुभीती धरुणी कापे प्रेत. शेवटी लागते बारा महिन्यांनी चित्रगुप्ताची नगरी. म्हणजे चित्रगुप्त कोण मगाशी सांगितले मी, यमराजाचा प्रधान, यमराजाचा प्रधान, आणि त्या प्रधानाकडे सगळा कारभार आहे. आता देशाचा राष्ट्रपती जो कोणी असेल तो, पण कारभार कोणाच्या हातात आहे?
प्रधान
प्रधानमंत्री. तिथून सगळे आदेश सुटतात. हा, राजा फक्त राजाच असतो, कारभार प्रधानाच्या हातात.
प्रधान
मग प्रधानाच्या हातात जायचे आपल्याला सगळ्यांना, यमाकडे निर्णय जाणार आहे फक्त. मग तुम्ही आम्ही त्या यमाची भीती धरून त्या प्रधानाकडे जाताना जीवनातली कर्म चांगली करून गेलं नेलं पाहिजे, नाही तर प्रधानजी बसलेलं ते शिक्षा द्यायला. हा, ती काळकुट्ट नगरी आहे यमाची, हा, चित्रगुप्ताची. त्या नगरीमध्ये हा जीव जातो, तिथं काय दिसतं त्याला? ते चित्रगुप्ताचे नगर, तेथे नाना नरक घोर, कर्म करती धन्य ते नर, वैराग्य निरंतर असे जासे. शिव विष्णूची भक्ती करीती ते ह्या लोकास न पावती, ऐशे प्रेत भवतारिती प्रलापिता ताडिती यमदूत. या चित्रगुप्ताच्या नगरीमध्ये कोणाला जाता येणार नाही की ज्यानं महादेवाची महाविष्णूची भक्ती केली, हरिहराची भक्ती केली, त्यांना मात्र इकडे चित्रगुप्ताच्या नगरीमध्ये जायची गरज नाही, कारण त्याचा पाठपुरावा हरिनामाने झालेला आहे. त्याचा देह पवित्र होतो, मृत्यूनंतर तो सद्गतीला जातो. हे सगळं भगवत भक्तीचं कारण आहे. म्हणून तुम्ही आम्ही हे केलं पाहिजे असं नारायण गरुडाला ह्या सर्व कथा सांगतात. मग म्हणती हर मग म्हणते शंकर विष्णूचे भक्ती केली नाही साचे, अशा धरुणी भार्या पुत्राचे बांधवाचे पोसली कुटुंबे. मग याला तिथं गेल्यावर आठवण होती काळकुट्ट नगरी, चित्रगुप्ताची भयान नगरी. आणि मग तिथं आठवतं कशासाठी उताताप करत बायका पोरं भावाची कुटुंब सगळं सांभाळत बसलो, संसाराचा गाडा एकटाच ओढत बसलो, कधी हरिनाम केलं नाही काय नाही, त्याला सगळं आठवतं. ऐसा उपाधी निदान नाही केले तू पापियान, त्याचे फळ हे दारुण भोगशी अनुदीन तू प्रेता. ऐशे बोलणी यमदूत पूर्ण सत्वरी धर्मराज पुरीत, संयमिनी प्रतिनेती प्रेत यमाचे दूत खगपती. मग ते यमाचे दूत काय करतात, त्याला ते यम यमराजीच्या दरबारामध्ये घेऊन जातात. त्याला म्हणतात तू देवाधर्माची भक्ती केली असती, सज्जनपणाने जीवन जगला असता, तर तुला इकडे आणायची गरज नव्हती. आयुष्या यममार्गीच्या यातना पंचमाध्याय कथिल्या जाणा, यास्तव करणे शिवविष्णू भजना, चुकवा यातना यमलोकीच्या. या लोकीकरिता आळस दुःख होय यमलोकास, म्हणून नित्य कर्मास सज्ञान मनुष्य करीत जावे. ऐशे निरूपण गरुडा प्रती या स्वमुखे करी लक्ष्मीपती, सोत संगे शौन नैमिषारण्याप्रती शौनकाधिक ऐकती माधव म्हणे. म्हणून तुम्ही आम्ही काय केलं पाहिजे जीवनभर? हरिहराची भक्ती केली पाहिजे, नामस्मरण केलं पाहिजे. या लोकात आळस केला की जायला मात्र तिकडं यमपुरीला लागल, तिथं मात्र सगळी झाडाझडती द्यावी लागेल. अशा प्रकारचं हे निरूपण भगवंताने गरुडाला सांगितलं. इति श्री गरुड पुराणे प्रेतकल्पे गरुड नारायण संवादे प्रेत यमपुर प्रवेश नाम पंचमोऽध्याय. श्रीकृष्ण चरणी अर्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु. हरि ओम शांती शांती.